विसरवाडीत गुरुवारी भरलेल्या आठवडा बाजारात भल्या दुपारी पतीनं आपल्या पत्नीवर चाकूने वार करून जीवे मारण्याची घटना घडली आहे. तालुक्यातील विसरवाडी येथील धोरपाडा इथं अशोक ताऱ्या गावित आणि त्यांची पत्नी बबिता अशोक गावित हे बाजार करण्यासाठी आले असता विसरवाडी बाजारपेठेत असलेल्या कलावती कॉम्प्लेक्समध्ये दोघांमध्ये कौटुंबिक कारणावरून वादविवाद निर्माण झाला. पतीनं रागाच्या भरात त्याच्या जवळ असलेल्या चाकूने पत्नीच्या छातीवर सपासप वार केले. पत्नी रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळली. गर्दीने घटना बघताच विसरवाडी पोलिसांना फोन केले. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, अनिल राठोड, निलेश पाडवी यांनी धाव घेऊन पतीला ताब्यात घेतले आणि जखमी पत्नीला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. दरम्यान उपचार घेत असताना बबिता ही मयत झाली आहे. घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी भेट देऊन पाहणी करून पुढील तपास विसरवाडी पोलीस करत आहेत.